नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy B Pharm जी चार वर्षाची डिग्री आहे त्याच्या कॅप राऊंड तीन संदर्भातलं शेड्यूल या ठिकाणी आलेलं आहे. आजच्या तारखेचा अर्थात पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचं सी ई टी सेलकडून आलेलं हे की नोटिफिकेशन आहे, ज्यामध्ये त्यांनी कॅप राऊंड तीनबाबतची माहिती दिलेली आहे. लक्षात ठेवा, अद्याप सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती या ठिकाणी तो बदल दाखवलेला नाही आहे, पण हे वेळापत्रक आहे ते त्यांनी पब्लिश केलेलं आहे एका नोटिफिकेशनच्या माध्यमातून. ते कसं आहे बघूया. या ठिकाणी बघू शकता, कॅप राऊंड तीन जो आहे अर्थात तिसरी प्रवेश फेरी आहे ती सुरू होत आहे या ठिकाणी सात तारखेपासून नऊ तारखेच्या दरम्यान. सात डिसेंबर ते नऊ डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड तीनसाठी Option Form भरायचा आहे. पण कॅप राऊंड तीनसाठी कास्ट कॅटेगरीनुसार कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहेत आहेत ते दाखवलं जाणार आहे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. आणि सात तारखेपासून ते नऊ तारखेच्या दरम्यान, सात डिसेंबर ते नऊ डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड तीनसाठी Option Form भरायचा आहे. कॅप राऊंड तीनचा जो निकाल आहे तो कधी येणार आहे, तर तो येणार आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. बारा तारखेला तुम्हाला समजेल की तुम्हाला कॉलेज अलॉट झालं आहे की नाही. त्यानंतर जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करणं असेल, त्यापूर्वी ती मिळालेली जागा स्वीकारणं असेल, ही प्रोसेस करायची आहे तेरा तारखेपासून ते सोळा तारखेच्या दरम्यान. ठीक आहे. आता या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला जर कॅप राऊंड तीनमध्ये एखादं नवीन कॉलेज अलॉट झालं तर यापूर्वीच्या कॅप राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज निघून जातं. त्यामुळं कॅप राऊंड तीनला बेटरमेंटसाठी जाताय तर याचा अर्थ असेच कॉलेज टाका की ज्या कॉलेजला तुम्हाला वाईटातल्या वाईट परिस्थितीत देखील ॲडमिशन घ्यायची इच्छा आहे. अन्यथा नवीन कॉलेज अलॉट झालं की यापूर्वी मिळालेलं कॉलेज हे निघून जात असतं. त्यामुळं काळजीपूर्वक कॉलेजची यादी द्या. त्याशिवाय दुसरी महत्त्वाची सूचना अशी आहे की या ठिकाणी उगीचच भरमसाठ ऑप्शन कोणीही देऊ नका. आणि आणखीन एक मुद्दा असतो तो म्हणजे लक्षात ठेवा, हे कॅप राऊंड आहे. कॅप राऊंड नंतर देखील government, semi government, unaided, aided कॉलेजमध्ये जर काही जागा शिल्लक राहत असतील तर ते जागा काय करत असतात, कॅप राऊंड सोडून पुन्हा देखील त्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या, ज्याला आपण अगेन्स्ट कॅप म्हणतो तशा पद्धतीनं भरलं जातं. काही जण त्याला स्पॉट राऊंड देखील असं म्हणतात. पण त्या कॉलेजमध्ये जागा शिल्लक असतील तर तशा पद्धतीनं भरल्या जातात. मॅनेजमेंट कोटा सोडून अजून हा वेगळा एक प्रकार असतो, पण या ठिकाणी त्या संबंधित कॉलेजमध्येच तुम्हाला माहिती मिळेल. प्रायव्हेट कॉलेजमध्ये त्या जागा देखील काहीसं डोनेशन घेऊन भरल्या जातात. या बाबतीतला सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती माहिती दिलेली आहे, तिथं जाऊन तो व्हिडिओ पहा. बाकी तुमचे अजून काही डाऊट असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं येत्या एक दोन दिवसात दिली जातील. आणि उद्या Option Form भरताना काय काळजी घ्यायची, काही चुका टाळायच्या आहेत याबाबत सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. हे जे वेळापत्रक मी डिस्कस केलेलं आहे अजून सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती दाखवलेलं नाही आहे. लवकरच उद्यापर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत ते अपडेट होईल. सध्या फक्त हे वेळापत्रक आलेलं आहे, ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. Thank you, धन्यवाद.